शेतकऱ्यांना वापरण्यासाठी एकदम सोपी बॅग आहे, त्याच्यामुळे ही शेतकऱ्यांनी ही बॅग घेतली तर एक नंबर, मेंटेनन्स कमी, हो कमी मेंटेनन्स असल्यामुळे एक नंबर बॅग आहे.
बरोबर. मेंटेनन्स कमी आहे. हो, ओके.
क्वालिटीमध्ये फरक आहेच ना, क्वालिटी एकच नंबर आहे, क्वालिटीच्या बाबतीत एक नंबर आहे.
बरं. हम्म, हम्म.
आम्ही बऱ्याचशा बॅगा किंवा बऱ्याच ठिकाणी मी ते पाहिले, पण त्याच्या तुलनेत आणि याच्या तुलनेत मला लय मोठा फरक वाटला, म्हणून मी ही बॅग तिकडून मागवली.
बरं बरं. तर आठ दिवसात हे अशा प्रकारचे तयार झालेलं आहे. तर अजून ह्याला टाइम आहे. अशा प्रकारे आठ दिवसामध्ये तयार झालेलं आहे. खाली राहतं, हम्म प्रोसेस पूर्ण झालेलं नाही तरी सुद्धा हे अशा प्रकारचं जीवामृत या ठिकाणी तयार झालेलं आहे.
याची प्रोसेस अजून पूर्ण झालेली नाही आहे.
तर त्यांनी पंचेचाळीस दिवस पूर्ण झाल्यानंतर यामध्ये काही सुद्धा घाण काडी कचरा आपल्याला यामध्ये दिसणार नाही. एकदम शुद्ध पद्धतीने, म्हणजे आपल्याला जे आपण जीवामृत तयार करतो पहिले पारंपरिक पद्धतीने, त्यामध्ये गाळण वगैरे करावं लागतं, तर यामध्ये अशी काही पद्धत करावं लागत नाही.
बरोबर बरोबर बरोबर, काहीच नाही,
ह्यामधून डायरेक्ट आपण जीवामृत काढायचं, डायरेक्ट पिकाला ड्रीपद्वारे आपण सोडलं तरी चालतंय. म्हणजे त्याला फिल्टर वगैरे जोडायची काही गरज नाही, डायरेक्ट सोडलं तरी चालतंय.
नाही काय गरज नाही त्याला, डायरेक्ट सोडलं तरी चालतं. हो, त्याला गाळायची पण गरज नाही अजिबात
म्हणजे त्याला फिल्टर आपण काय करतो, गाळायची पण गरज नाही, म्हणजे ड्रीप पॅक व्हायची भानगडच नाही यामध्ये.
नाही, त्याला गाळायचं किंवा फिल्टर करायची आवश्यकता नाही आहे, आहे त्या पद्धतीने डायरेक्ट हे करू शकतो आपण.
हम्म. आता सध्याला एक आठ दिवस झालेत, अजून याला चा एक महिना तरी कंप्लीट लागतील.
एक महिना अजून कंप्लीट.
एक महिन्यानंतर एकदम आपण शुद्ध पद्धतीने ह्यामधून जीवामृत निघणार, कुठलीही घाण काडी कचरा काय सुद्धा येणार नाही. यामध्ये प्रोसेस होती, जीवामृत वरती राहते, त्याची घाण जी आहे ती खालच्या बाजूला राहते पूर्णपणे.
बरोबर.
अशा प्रकारे यामध्ये प्रोसेस होते. मंडळी नमस्कार, स्वागत आहे शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनलवरती. सध्या आपण आलो आहे पिंपळे खालसा या गावामध्ये. तर सध्याला आपल्या या गावचे सरपंच आपल्यासोबत आहे. तर त्यांनी या ठिकाणी Dhara Amrut organic bag जी आहे, ज्यामध्ये जीवामृत तयार होतं, तर ती बॅग या ठिकाणी त्यांनी इन्स्टॉल केलेली आहे. आणि कशा प्रकारे त्यांनी हे बॅग इन्स्टॉल केलेली आहे, माहिती कुठून भेटलेली आहे, आणि मागच्या वेळी जे आपण व्हिडिओ बनवला होता Dhara Amrut organic बॅगबद्दल, तर ते बीडमधील शेतकऱ्यांनी इन्स्टॉल केलेले होते. या ठिकाणी या शेतकऱ्यांनी इन्स्टॉल केलेले आहे, तेच आपण माहिती घेण्यासाठी त्यांना भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर सरपंच नमस्कार, तर आपला परिचय करून द्या ना एकदा.
नमस्ते, मी चंद्रकांत काशीनाथ धुमाळ, पिंपळे धुमाळचा मी सरपंच आहे.
बरं.
आणि आत्ता म्हणजे थोडक्यात ही बॅगसाठी तुम्ही जे आमच्याकडे माहिती घेण्यासाठी आलात, तर ही बॅग आम्ही याच्यावरती आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहिली होती, हा तिथून आम्हाला ही माहिती भेटली.
हम्म. बरं, माहिती तिथून भेटते तुम्हाला. हम्म. बरं
तर आम्ही इकडे नाशिकला पण काही बॅग बनवतात ह्या, तर आम्ही तिकडे पण थोडी माहिती घेतली, परंतु त्या बॅगमध्ये आणि याच्यामध्ये खूप फरक वाटला आम्हाला.
बरं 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 बरं.
ही जी बॅग आहे ही नट बोल्टामध्ये, नट बोल्टात बॅग असल्या कारणास्तव साफ करायला किंवा ही ज्यावेळेस आपण याच्यातून हे टाकतो त्या टायमाला शेण वगैरे एक दोन तीन वर्षानंतर हे साफ करावं लागतं, एक वर्ष दोन वर्षांनी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते साफ करायच्या टायमाला आपल्याला ती जी नाशिकवाले किंवा आपल्या महाराष्ट्रामधल्या ज्या बॅगा आहेत त्याला आपल्याला ते कापून ते साफ करावं लागतं, तसे ते साफ करता येत नाही.
हम्म. बरं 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 बरं. तुम्हाला काय तर मग युट्यूबवर वेगळं दिसलं जरा काहीतरी.
हां, आम्हाला वेगळं म्हणजे वेगळं हेच दिसलं की ही नट बोल्टात आहे.
हां, बरं.
नट बोल्टात असल्यामुळं आपण साफ करायचं ठरलं फक्त नट बोल्ट खोलून आपण ते डायरेक्ट प्रेशरवरती साफ करू शकतो दोन मिनिटात बॅग, आणि पुन्हा परत नट बोल्ट आवडले की बॅग आहे त्या परिस्थितीत परत हे होते.
हम्म, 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 हम्म. आहेत राहते. हां.
म्हणजे त्याला काय मेकॅनिकल बोलवायची गरज नाही किंवा परत काय हे करायची गरज नाही, अशा पद्धती.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं बरं.
त्यामुळे ही बॅग मला थोडी आवडली आणि मग मी कॉन्टॅक्ट नंबर घेतला यूट्यूब चॅनलवरून आणि त्यांना गुजरातला कॉन्टॅक्ट करून ही मागून ऑनलाईन मागून घेतली.
बरं, ऑनलाईन मागवले. बरं बरं. मग आता सध्याला ही कशी प्रोसेस आहे, यामध्ये काय काय मटेरियल तुम्ही सोडलेलं आणि ह्याच्यातले जे जीवामृत निघणार आहे ते कशासाठी वापरणार त्याबद्दल सांगा.
आता आम्ही डाळिंब नवीनच डाळिंब शेती म्हणजे पाच एकर डाळिंब लावलेलं आहे, नवीनच आहे.
बरं बरं
आम्ही याच्यामध्ये डाळिंब शेतीमध्ये नवीनच आहे. आमच्या गावात पहिल्यांदा फर्स्ट टाईम डाळिंब मीच लावलेलं असं आता.
बरं बरं
तर आता हे जीवामृत म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीची शेती करावा एक डोक्यात थोडं हे आल्यामुळं मग आम्ही याच्यामध्ये हे एक बॅरेल ठेवलेलं आहे इथं.
बरं बरं.
या बॅरेलमधून आम्ही त्यात गोमूत्र एक एका बॅरेलला दहा लिटर गोमूत्र, वीस किलो शेण, दोन किलो म्हणजे दर बॅरेलला प्रत्येक बॅरेलला दोन किलो गव्हाचं तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ दोन किलो असं एकत्र मिश्रण करून ते याच्यातून याच्यात सोडायचं.
हम्म हम्म हम्म. बरं. हां. हम्म. बरं. हम्म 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 हम्म. हां हां.
असं सहा बॅरेल याच्यात सोडलेलं आहे.
बरं बरं
दीड हजार लिटरची ही बॅग आहे, परंतु त्याच्यात गॅस वगैरे तयार होऊन ती फुगती तर बाराशे लिटर पाणी आणि हे सगळं मटेरियल मिळून असं बॅगमध्ये सोडून दिलेलं.
बरं. बॅगमध्ये सोडलेलं आहे. आता किती दिवस झालेत भरून यामध्ये?
आता आठ दिवस झाले आम्ही भरलेलं.
आठ दिवस.
हो, आठ दिवस झाले.
बरं बरं. मग आता हे अ, अजून अ, तुम्हाला एक साधारण तीस दिवस, तीस बत्तीस दिवस तर अजून ठेवाल.
हो, अजून तीस बत्तीस दिवस याच्यात ठेवायचं. नंतर रोजचे शंभर लिटर तिथून बाहेर निघणार.
बरं बरं.
शंभर लिटर ज्यावेळेस आपण रोज काढणार त्यावेळेस परत ह्या बॅरेलमधून रोज एक बॅरेल याच्यात सोडून द्यायचं आणि रोज तिकडून शंभर लिटर काढायचं काढायचं आणि रोज इकडून शंभर लिटर सोडायचं.
हां. रोज शंभर लिटर म्हणजे म्हणजे तुम्ही कंप्लीट एक वर्ष रोज शंभर लिटर काढू शकता यातून.
हा, रोज रोज शंभर लिटर काढू शकतो.
बरं बरं बरं.
हो, प्लेस.
तर तुम्ही आसपास तर एरियामध्ये बघितले असतील बॅगा आणि ही पण बॅग बघितली, काय फरक अ, किंवा क्वालिटीमध्ये वगैरे कसं वाटतंय तुम्हाला?
हा, क्वालिटीमध्ये फरक आहेच ना.
बरं.
क्वालिटी एकच नंबर आहे.
हम्म हम्म.
क्वालिटीच्या बाबतीत एक नंबर आहे. आम्ही बऱ्याचशा बॅगा किंवा बऱ्याच ठिकाणी मी ते पाहिले, पण त्याच्या तुलनेत आणि याच्या तुलनेत मला लय मोठा फरक वाटला, म्हणून मी ही बॅग तिकडून मागवली.
बरं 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 बरं. आता ह्याच्यासोबत जे मटेरियल आलेलं आहे फिनोलेक्स,
हे फिनोलेक्स हे सगळं ओरिजिनल क्वालिटीमध्ये थोडक्यात म्हणजे त्याच्यात वेगळं काहीच नाही, सगळं फिनोलेक्स मटेरियल आहे.
हां दिसतंय काय फिनोलेक्स ह्याच्यावरती लिहिलेलं आहे.
हो, सगळं सगळं हो.
आता ह्याची साईज किती बॅग ह्याची सांगायला का मला? म्हणजे आता ही दहा बाय पाचची आवडत आहे ना बॅग?
हा, ही लांबीला दहा फूट आहे आणि रुंदीला पाच फूट आहे, दहा बाय पाच.
हां, पाच फूट आहे. बरं बरं. म्हणजे दहा फूट आहे म्हणाय थोडक्यात ते.
हो,
बरं, मग हे जे ठेवताना कुठल्या जागेत ठेवायला पाहिजे असं काय त्यांनी माहिती वगैरे दिली ते?
तसं काही नाही आहे, फक्त सपाट जागा ठेवायची.
बरं बरं.
सपाट जागेवरती फक्त त्याला उंदीर वगैरे काय लागू नये किंवा उंदरांनी ते कोरताडू नये, फक्त ते आपण थोडी काळजी घ्यायची, आपण काळजी घ्यायची.
हम्म.
आता त्यांनी जरी आपल्याला दिले पण ही काळजी आपण घ्यायची थोडी बा कडने आसपास लय गाचपान गाबाळ वगैरे नाही पाहिजे, थोडं आपलं औषध औषध मारून चकाचक ठेवायचे, म्हणजे उंदीर वगैरे तिथे येणार नाही.
हो. बरं बरं. आता अ, शेतकरी मित्रांनो, आपण जसं की ह्या बॅगचं स्पेशलायझेशन म्हणजे एक वैशिष्ट्य आपण बघितलेलं आहे, तर खास वैशिष्ट्य म्हणजे हे जे नट बोल्ट जे आहेत तर ते हे खास या बॅगचं वैशिष्ट्य आहे.
हां,
त्या हे वैशिष्ट्य बघूनच शेतकऱ्यांनी बॅग खरेदी केलेली आहे. तर समजा बघा, जर आपली बॅग चेकअप झाली किंवा आपल्याला जर बॅग क्लीन करायची असेल तर आपण ही नट बोल्ट काढू शकतो आणि यातून कधी आपण घाण काढू शकतो.
बादली हो,
म्हणजे आता बाहेरील कोणाला बोलवायची गरज नाही.
साफ करून घेऊ शकतो, गरज नाही. बरोबर,
आपण आपल्या घरच्या घरी सुद्धा हे जे ही नट बोल्ट काढून एका साईडनं किंवा दोन्ही साईडनं जरी काढली तरी आपल्या यातून घाण काढता येईल.
चालतंय. बरोबर. आपल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या बॅग आहेत त्याच्यापेक्षा म्हणजे ही वापरायला किंवा अ, भविष्यात जरी साफ करायची असेल किंवा हे करायचं असेल तर अतिशय म्हणजे सोप्या पद्धतीची बॅग आहे.
हम्म. बरं बरं बरं.
आणि बाकी ज्या बॅगा असतात त्यांना शिलाई उपस उसवायची किंवा त्यामध्ये फाडायच्या, नंतर पुन्हा परत त्याला तो माणूस बोलून मेकॅनिकल बोलून त्याला हे करायचं, ते खर्च वाढतो.
हम्म. हम्म. हम्म.
तसं याला काय झिरो टक्के खर्च आहे, खर्चच नाही.
बरोबर. हे घरच्या घरी करू शकतो आपण.
हे घरच्या घरी आपण हे करू शकतो.
बरोबर.
अं, म्हणजे शेतकऱ्यांसाठी एकच नंबर बॅग आहे.
बरं.
ज्या शेतकऱ्यांना बॅग घ्यायची असेल तर त्यांनी या अमृतधारा ऑर्गॅनिक बॅग हीच घ्यावा, कारण शेतकऱ्यांना वापरण्यासाठी एकदम सोपी बॅग आहे.
बरं बरं.
त्याच्यामुळे ही शेतकऱ्यांनी ही बॅग घेतली तर एक नंबर, मेंटेनन्स कमी. हो, कमी मेंटेनन्स असल्यामुळे एक नंबर बॅग आहे.
मेंटेनन्स कमी आहे. हो, ओके. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण या शेतकऱ्यांनी जी बॅग इन्स्टॉल केलेली आहे त्याबद्दल माहिती आपण पाहिलेली आहे. आणि तुम्हाला ही बॅग खरेदी करायची असेल तर व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आणि तुम्हाला जर ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करायची असेल बॅग तर त्या नंबरवरून तुम्ही सगळी माहिती घेऊ शकता, ऑर्डर करू शकता. आणि ही दहा बाय पाचची आहे, ह्याच्यापेक्षा जरी तुम्हाला मोठी बॅग पाहिजे असेल तर त्या सुद्धा तुम्हाला भेटतात. तर या शेतकऱ्यांनी सध्याला एकच बॅग या ठिकाणी इन्स्टॉल केलेलं आहे. यांच्याकडे डाळिंबीचा प्लॉट आहे, त्या डाळिंबासाठी यांना ऑर्गॅनिक पद्धतीने डाळिंबाची शेती करायची आहे, त्यामुळे त्यांनी ही बॅग इन्स्टॉल केलेली आहे या ठिकाणी. तर पूर्ण वर्षभर म्हणजे तीनशे पासष्ट दिवस जर यावेळेस आपण पूर्ण पहिले चाळीस दिवस यामध्ये मटेरियल आपण सोडतो, त्यानंतर त्यामध्ये मटेरियल तयार होतं आणि त्यानंतर आपण तिथून रोज शंभर लिटर तीनशे पासष्ट दिवस आपण शंभर लिटर यामधून जीवामृत काढू शकतो आणि रोज वापरू शकतो. इकडून शंभर लिटर काढायचं आणि त्यामध्ये शंभर लिटर रोज टाकायचं.
तिकडून टाकायचं टाकायचं.
म्हणजे जे ते ज्या त्या पद्धतीने जीवामृत करण्याची पद्धत वेगवेगळी असते त्याप्रमाणे ते जे ते मटेरियल शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीने सोडतात आणि ते करतात.
हो, बरोबर,
तर ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी नट बोल्ट आहेत आणि हे जे पाईप दाखवलेले आहे या ठोक या, या पाईपमधूनच जीवामृत आपल्याला बाहेर काढता येतं.
बाहेर काढायचं.
रोज शंभर लिटर आपण आपल्या शेतामध्ये ऑर्गॅनिक पद्धतीने आपली शेती करायची असेल त्यावेळेस आपण ते वापरू शकतो.
बरोबर.
तर भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
धन्यवाद.